नमस्कार. आज आपण बोलणार आहोत व पु काळे यांच्याबद्दल आणि त्यांच्या प्रेमासाठी जन्मलेलं या पुस्तकातील काही खास विचारांबद्दल. वपु म्हटलं की अम, आपल्याला माहिती आहे त्यांची ती साधी सरळ भाषा, पण विचार थेट काळजाला भिडणारे. तर आज आपण याच विचारांचा, या स्रोतांचा थोडा खोलवर जाऊन आढावा घेणार आहोत. यात फक्त प्रेम नाहीये हां, म्हणजे विरह आहे, न बोललेल्या भावना आहेत, गैरसमज आहेत आणि हो, त्यागसुद्धा.
हो, अगदी. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे स्रोत आहेत ना, ते प्रेमाला केवळ एक अ, काय म्हणतात त्याला, रोमॅन्टिक भावना म्हणून बघत नाहीत, तर एक जिवंत अनुभव म्हणून आपल्यासमोर ठेवतात. ही वपूंची खासियत आहे.
एक जिवंत अनुभव, बरोबर. म्हणजे केवळ प्रेमात पडणं नाही, तर ते जगणं, ते समजून घेणं.
अगदी, ती पूर्ण प्रक्रियाच त्यांनी मांडली आहे.
यातला एक महत्वाचा मुद्दा जो मला वाटतो तो म्हणजे अनुत्तरित प्रेम किंवा ज्या भावना मनातच राहतात. त्याबद्दल बरेचदा आपण फक्त दुःख, वेदना याच अंगाने बोलतो, पण वपूंच्या लेखनातून काही वेगळं दिसतं का इथे?
हम्म, इथेच तर खरी गंमत आहे. म्हणजे स्रोतांमधून असं जाणवतं की वपू याला केवळ एकतर्फी वेदना म्हणून बघत नाहीत. अजिबात नाही. ते त्याला एक अश एक शक्ती मानतात, जी त्या व्यक्तीला आतून बदलते, अधिक प्रगल्भ करते असं म्हणता येईल.
अच्छा, म्हणजे ती न बोललेली भावनासुद्धा त्या व्यक्तीच्या अस्तित्वाचा भाग बनते.
अगदी. तिच्या निर्णयांवर, जगण्यावर नकळतपणे परिणाम करते. दुःख म्हणण्यापेक्षा तो एक शांत, खोलवरचा अनुभव असतो.
हम्म, हे इंटरेस्टिंग आहे. मग याचा अर्थ असा होतो का की हे पुस्तक फक्त प्रेमात असल्यांसाठी नाही, तर जे प्रेम समजून घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी आहे? कारण आपण त्यागाबद्दलही बोललो होतो सुरुवातीला.
हो, नक्कीच. हे केवळ प्रेमकथा वाचणाऱ्यांसाठी नाहीच आहे, जे जीवनाकडे अधिक डोळसपणे पाहू इच्छितात ना, त्यांच्यासाठी आहे हे. आणि राहिला प्रश्न त्यागाचा, तर वपूंचा दृष्टिकोन खूपच वेगळा आहे. म्हणजे कसं आहे ना, त्यांच्यासाठी त्याग म्हणजे स्वतःला कमी लेखणं किंवा काहीतरी गमावणं असं नाहीये.
मग काय आहे?
उलट खऱ्या प्रेमातला त्याग म्हणजे स्वतःच्या त्या छोट्या मीपणाच्या पलीकडे जाणं आणि त्या नात्यातून स्वतःची एक अधिक मोठी, व्यापक ओळख मिळवणं. समर्पणात एक प्रकारची समृद्धी असते असं त्यांचं म्हणणं आहे, जी फक्त देणाऱ्यालाच अनुभवता येते.
वा, समर्पणात समृद्धी. हे किती किती छान मांडले आणि हे सगळं ते इतक्या साध्या ओघवत्या भाषेत सांगतात. ही सहजता आणि खोली याचं मिश्रण कसं साधतात ते, यातच वपूंची जादू आहे बा.
अगदी, तीच तीच तर वपूंची जादू आहे. भाषा इतकी सहज की कुणालाही आपलंसं वाटावं, पण त्या साध्या शब्दांमागे अनुभवांचं आणि विचारांचं एक एक घनदाट जंगल असतं.
हम्म.
हम्म.
ते मोठे तात्विक विचार असे थेट नाही मांडत. छोट्या प्रसंगातून, संवादातून, एखाद्या पात्राच्या वागण्यातून ते सहजपणे आपल्यापर्यंत पोहोचवतात.
हो ना, त्यामुळे ते विचार आपले वाटतात, म्हणजे बाहेरून लादल्यासारखे नाही वाटत.
बरोबर.
आणि मग होतं काय की वाचक फक्त गोष्ट नाही वाचत, तर कुठेतरी स्वतःच्या आयुष्याबद्दल, नात्यांबद्दल विचार करायला लागतो. हे लिखाण एक आरशासारखं काम करतं असं म्हणू शकतो का आपण?
अगदी बरोबर पकडलात. हे आपल्याला स्वतःच्या आत डोकावायला लावतं. प्रेम म्हणजे नक्की काय? माझ्यासाठी त्याचा अर्थ काय आहे? मी नात्यांमध्ये कसा वागतो, केव्हा वागते? असे प्रश्न मनात यायला लागतात.
हम्म.
वपु आपल्याला तयार उत्तरं नाही देत, ते आपल्याला योग्य प्रश्न विचारायला शिकवतात.
अच्छा, त्यामुळे ही केवळ वाचनाची प्रक्रिया न राहता एक प्रकारे आत्मशोधाची सुरुवात होते.
हो, अगदी तसंच.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार आपण काय काढू शकतो की प्रेमासाठी जन्मलेलं यातील विचार आपल्याला प्रेमाकडे अधिक खोलवर, अधिक समजूतदारपणे बघायला शिकवतात आणि स्वतःच्या अनुभवांच्या आधारावर तपासायला लावतात, तेही वपूंच्या त्या खास मनमोकळ्या पण तरीही भेदक शैलीत.
हो, अगदी नेमकेपणानं मांडलंय. आणि ही सगळी चर्चा आपल्याला एका मूलभूत प्रश्नाकडे नेते, जो कदाचित वपूंच्या लिखाणाचा गाभा आहे असं मला वाटतं आणि जो या स्रोतांचा अभ्यास केल्यावर प्रत्येकाच्या मनात येईल की खरंच मी प्रेमासाठी जन्मलो आहे का किंवा जन्मले आहे का?
हम्म.
या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं प्रत्येकाने स्वतःच्या अनुभवातून, स्वतःच्या विचारातून शोधावं. हेच वपूंना अपेक्षित असावं कदाचित.
खरंय, एक विचार करायला लावणारा प्रश्न नक्कीच आहे हा.